ओम नमो पलसिद्धाय. श्री पलसिद्ध चरित्रामृत अध्याय पाचवा.
श्री गणेशाय नमः. श्री गजानना प्रजा प्रताप ज्योती, विघ्ननाशका गणपती, गौरी पुत्रा विमल कीर्ती, सर्वारंभी तुझे नमो. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, सर्व विघ्ने भस्म होती, तृणाचा तो पाड किती, अग्नी पुढे गजानना. मागील अध्यायी गुरुनाथ उज्जहुनी निघाले त्वरित, सिद्धलिंगासह तीर्थाप्रत सिद्धमार्गी लागले. त्र्यंबकेश्वरी येऊन कुशावर्ती केले स्नान, श्री त्र्यंबकेश्वर पूजन केले गुरु शिष्यानी. ब्रह्मगिरीस प्रदक्षिणा करुणी लागले तीर्थस्नाना, गंगाद्वारादिकी जाना बिल्व तीर्थ केले पे. काही दिवस राहून नाशिकास आले दोघे जण, गोदावरीचे करुणे स्नान. पुढे भीमाशंकर पाहिला. सिद्धलिंग म्हणे सिद्धास, यापुढे कोणत्या तीर्थास जावे लागेल आपणास, सद्गुरु महिमा सांगावा. शिष्यास म्हणती सिद्धेश्वर, समोर जे दिसते सुंदर, ते गोकर्ण महाबळेश्वर रावणाचे दैवत. त्याची रम्य आहे कथा, विस्तारोनी सांगतो आता. तेने आल्हाद तव चित्ता सिद्धलिंगा होईल. पुलस्त ऋषींची भार्या नाम असे कैकया, नित्य शिवासी भजूनिया पूजित असे भक्तीने. त्याचा पुत्र लंकानाथ रावण नामे जो विख्यात, एके दिवशी अकस्मात पूजे समयी पातला. मृत्तिकेच्या शंकराची पूजा करी माता त्याची, ते पाहून रावणाची मर्जी गेली तात्काळ. तू लंकाधीशाची माता मृत्तिकेलिंगासी पूजिता, अभाग्यपण माझे माथा येते असे या योगे. कैलास पर्वती जाऊन शंकरास येतो घेऊन, ने येता कैलास उचलून आणीन मी तव कृपे. ऐसे बोलुनी वायू वेगे निघाला तो सवेगे. शिवगौरी बैसले दोघे कैलासी तव पातला. रावणासारखा नर मागे न पुढे होणार, देवाहुनी विक्रम थोर केला ज्याने जगात. शिवासन्मुख रावण बैसला आसन घालून, शिर धमनीचे वाद्य करून सामवेद गाईला. वेदशास्त्र आणि पुराण गात होता स्तुती करून. प्रसन्न होऊनी उमारमन वर माग म्हणत असे. रावण बोले शिवा लागून, त्रैलोक्य मजला ठेंगण, षडगुण ऐश्वर संपन्न मी आहे तव कृपे. परंतु इच्छा आहे म्हणी ती पुरवावी भगवंतांनी. आदी यथार्थ भाष्य देऊनी तुष्ट करावे भक्ताला. ऐसे ऐकुनी पशुपती म्हणे मागशील ते तुझ प्रती, देऊनी सुखविल चित्ती निश्चयाने रावणा. रावण बोले शंकरास, कैलास सोडूनी लंकेस, देवा करावा नित्यवास चिरस्थायी होऊन. चित्ती आशा असे बरवी, नित्यपूजा आपुली व्हावी, मम इच्छा ही पुरवावी कृपा करुणी दयाळा. ओस पाडुनी कैलासास अन्यस्थळी करणे वास, न आवडे आम्हास सदाशिव.
म्हणाले. परंतु झाले झालो तुज प्रसन्न, आत्मलिंग माझे पंचप्राण, देतो ते तुज लागून जतन करुनी पूजावे. हे लिंग सतत तीन वर्ष पूजिता लाभे भाग्य विशेष, अजिंक्य होशील त्रैलोक्याधीश, अमर होशी रावणा. जोवरी न येई लंका नगरी, लिंग तोवरी जतन करी, ठेवू नको भूमीवरी नेऊन घरी पूजावे. लिंग घेऊनी सुंदर रावणी केला नमस्कार, सहर्ष लंकेच्या मार्गावर तत्काळ तो लागला. इकडे वर्तले अद्भुत, देव झाले भयभीत, प्रतिकार करा हो त्वरित, नातरी विपरीत होईल. नारद म्हणे ब्रह्मादिदेवा, गजाननाचा करा धावा, करता हरता विघ्न मानवा, तोच एक भुवरी. देव आले गणपती पाशी, व्रत निवेदिले त्यांसी, सत्वर जाऊनी रावणासी विघ्न करावे ये वेळा. यावरी बोले गजानन, लाडू मोदक द्याल आणून, आणि अग्रपूजेचा मान द्याल तरी जातो मी. देव तथास्तु बोलता तत्काळ निघाला विघ्नहर्ता, बाल ब्रह्मचारी होऊन त्वरिता उभा राहिला मार्गावर. रावणे पाहिले बालकास, चित्ती आनंद वाटला त्यास, म्हणे बाळा मम कार्यास करशील का रे सांग तू. लघुशंका आणि स्नान साय संध्यादी उपासन, सत्वर करुणी येतो जाण, तोवरी लिंग सांभाळी. लिंग न ठेवावे पृथ्वीवरी, सांभाळावे क्षणभरी, याचा मोबदला मज करी तुझला पूर्ण मिळेल. बाल वदला रावणासी, काम सांगू नको मजसी, मी लहान अशक्तासी जड होईल लिंग हे. लंकेश वदला जड नाही, हाती धरून तू पाही, बालका करी लवलाही आग्रहे लिंग दिधलेसे. नदी तटाकी जाऊन रावण करी संध्यावंदन, ओरडून गौरी नंदन हाक मारी रावणासी. लिंग झाले मजला भारी, येऊन घे तू तुझे करी, मजला लवकर मुक्त करी या हमाली पासून. रावण होता ध्यानस्थ, हाके झाले द्विधा चित्त, हस्ते करुणी संकेत म्हणे थांब क्षणभरी. तरी तो बालक राहीना, हाका मारी पुन्हा पुन्हा, धाव धावरे रावणा ओझे मजला झाले. ऐसे ओरडून सत्वर लिंग ठेविले पृथ्वीवर, गुप्त रूपे लंबोदर निघून गेला तात्काळ. रावण त्वरेची धाविला लिंगापाशी त्वरे आला, महाबळे उचली लिंगाला परी लिंग न हालेची. नाना परी उपाय केले परंतु सर्व व्यर्थ गेले. मानस तेव्हा दुःखित झाले, खिन्न होऊनी बैसला. थोडी विश्रांती घेऊन लिंग उचली बळे करून, तेव्हा पृथ्वीचे आंदोलन विपरीत झाले. धरती कापे तये वेळी लिंग उचली महाबळी, अचल लिंग तये वेळी झाले तेव्हा निघाले. तेव्हा निघाला. रावण चालला दीनवदनी, लज्जित होऊनी खिन्न मनी, तव लंके प्रती जाऊनी एकांती तो बैसला. इकडे सुरवर येऊन सर्व करती लिंगपूजन. महाबळेश्वर नाव ठेवून महिमा अपार झाला. म्हणून महाबळेश्वर नाव पडले मनोहर. क्षेत्र महिमा अपार काय वर्णू तयाते. जे महाबळेश्वरा येती भक्तीने श्री शिव पूजती तयांची पातके भस्म होती जाण निश्चिती बाबा रे. प्रभो सिद्ध सांगती सिद्धा शिष्यास महाबळेश्वराचा इतिहास. त्या पुण्यक्षेत्री बहुत दिवस शिष्यासह राहिले. एके दिवशी स्नान करून येत असता दोघे जण मार्गी पाहिले कुंड दोन भस्म भरीत सिद्धाने. सिद्ध गेले कुंडापाशी आणि सांगती शिष्याशी, पूर्वी कोणी यज्ञ कार्यासी येथे केले असे हो. यज्ञ भस्म असे पवित्र येणेची होती शुद्ध गात्र. भस्म महिमा सर्वत्र ग्रंथातील सांगतो. भस्मांकित मानवास कधी न पातक शिवे त्यास. अंती जायतो मोक्षास शिवपद पावे निश्चये. सिद्धलिंग पुसे सिद्धासी शंका असे मम मानसी. क्षमा करावी दासासी अज्ञानता मनो मानुनी. शिष्य म्हणे सद्गुरु राया भस्मी गर्दभे लोळती वाया. किंवा खाती गरोदरी बाया गोमय रक्षा प्रीतीने. होलिका भस्माचे धारण बीभत्स शब्द करीती जन. या सर्वांसी मोक्ष जाण कैसे घडेल गुरुराया. सद्गुरु म्हणती हासून प्रश्न केला बरवा जाण. तव शंकेचे निरसन कैसे ते तुज सांगतो. पतिहीन नारीचे शिरा शोभेल कैसा बिजवरा. तैसा अज्ञजनांसी अंगारा काय फळ देईल. सशास्त्र भस्माचे धारण करती नास्ती पातके जाण. त्यांचे सांगतो जे विधान एक चित्ते परिसावे. गोमय द्रव्य एकत्र करून ओम कालाग्निरुद्राय म्हणून या मंत्रे अग्नी देऊन भस्म करावे द्रव्य ते. कोणी यज्ञकुंडीची विभूती वरील मंत्रे अभिवादिती आणूनिया साचविती खंडन पाळावा म्हणून. ओम नमः शिवाय मंत्रेसी भस्म मर्दावे तळहातासी. त्रिवार मंत्रोच्चरासी तीन अंगुल्या घालाव्या. तर्जनी मध्यमा अनामिका ललाटी कराव्या तीन रेखा. ओम त्र्यंबकाय म्हणून देखा भाळी भस्म लावावे. हृदय नाभी कंठास स्कंधी दंडी कोपऱ्यास हस्त मध्य मनगटास पृष्ठी ब्रह्मांडी लावावे. ऐसी एकादश स्थानावरी विभूती लावावी क्रमे बरी. देवता मंत्र प्रणोपचारी कर्म सांगतो तयांचे. शिव शंभू पशुपती ईश्वर रुद्र हर इति महेश्वर आतंक उमापती नीलकंठ सिद्धार्थ आकरावा. देवता धावून येणे परी विभूती लावावी अंगावरी. परंतु विप्रू विद्रुपता शरीरी येऊ न द्यावी कदापि. त्रिपुंड रेखीव सुंदर शोभायमान असावे शरीर.
द्वितीयेच्या चंद्राकार रेषा अनुपम असाव्या. नमस्कारुनी शिवास भस्म लावावे अंगास. जन्म मरणाचा चुकेल त्रास. नित्यविधीने लाविता. अकार उकार मकार तीन रेषा तयाचे सार. त्रिगुण मायेचा निस्तार त्रिरेषेने होत असे. चातुर्वर्ण भस्माचा अधिकार समान साचा. चतुर्विध पुरुषार्थाचा लाभ होय सर्वाशी. ब्रह्मचारी गृहस्थी अथवा असो वानप्रस्थी संन्यासासी प्रशस्ती भस्मफळ मिळत असे. गोहत्यादी पातकांचा नाश होय समूळ त्यांचा. अंती लाभ मोक्षपदाचा भस्मांकिता होत असे. पूर्वी होता वामदेव नित्य पूजी सदाशिव. दृढ जयाचा भक्तिभाव शिवभक्त परमतो. रुद्राक्ष माळा विभूती नित्य तयाचे अंगी असती. एके दिवशी वनाप्रती ब्रह्मराक्षसे तो धरिला. क्षुधा लागली म्हणून जव कवटाळिला ब्राह्मण. तव अंगीचे भस्म जाण स्पर्शता नवल झाले. राक्षस झाला नररूप विलया गेले सर्व पाप. पूर्वजन्मीचे आपोआप ज्ञान तया झाले. मच्छिंद्रनाथे विभूती सद्वृत्तीस दिली होती. विभूतीने पुत्रप्राप्ती होईल ऐसे सांगितले. पुत्र होईल मनोहर साक्षात विष्णूचा अवतार. संतोषुनी ऐसा वर देऊनी गेले तीर्थासी. त्या दुर्दैवी अबलेते अविद्येने ग्रासिले होते. गर्दे माझी भस्माते फेकुनी दिले ते वेळी. ऐसे वर्ष झाले बारा फिरता मच्छिंद्रनाथ आले घरा. ज्या बाईस अंगारा दिला होता त्या स्थळी स्वामी वदले बाईस पुत्र दाखवी आम्हास. सद्वृत्ती करी रुदनास पुत्र नसे म्हणून ब्रह्म टाकिले उकरड्यावरी. अभागी मी आहे खरी बोलुनी ऐसे चरणावरी नमस्कार घालीत असे. अज्ञातत्वे कुकर्म केले म्हणून स्वामी शांत झाले. बाईस म्हणती स्थान भले दावी मजला सत्वर. भस्म जया उकरड्यावरी तेथे नाथाची आली स्वारी. गोमय गर्त्या माझारी पुत्र आहे जाणिले. त्रिवार गोरक्ष उच्चारिला पुत्र निघाला तत्वता. मच्छिंद्र चरणी ठेवूनी माथा प्रेमानंदे झालासे. ऐसा भस्मापासून गोरक्षाचे झाले जनन. योग विद्येचे पूर्ण ज्ञान मच्छिंद्राने दिधले. गोरक्ष विभूतीचे मांत्रिक ज्ञान होते साचे. गोरक्षास विभूतीचे मांत्रिक ज्ञान होते साचे. विभूतीने वीरभद्राचे सैन्य केले मूर्छित. वीरभद्र गोरक्षास धरण्या येई वधण्यास. गोरक्ष विभूतीने त्यास निश्चेष्टित करीत असे. चित्ता भस्माचे धारण हरिश्चंद्राने केले जाण. प्रत्यक्ष येऊनी नारायण पावन केले तयाला. गोपीचंद भस्मांकित होऊनी गेला स्वर्गाप्रत. भस्म महिमा विख्यात किती वर्णू बाबा रे. सिद्ध म्हणती शिष्योत्तमा ऐसा दुर्लभ भस्म महिमा. तुझ सांगतो प्रमोत्तमा आल्हाद चित्ती होत असे. तू खरा जिज्ञासू असून शुद्ध आहे तुझे मन. अधिकार तुझा पाहून वाटे विज्ञान करावे. भस्म महिमा निवेदिला पुढे रुद्राक्ष महिमेला. विस्तारी सांगेल तुझला कसा दुर्लभ आहे तो. सिद्ध म्हणती शिष्यासी पुढे चलावे तीर्थासी. वंदुनी महाबळेश्वरासी मार्गी लागू सत्वर. गुरु शिष्य दोघे जण स्नान ध्याने निवृत्त होऊन महाबळेश्वराचे पूजन केले यथाविधीने. शिवास केला नमस्कार दोघे लागले मार्गावर. मार्गी निबिंड कांतार रमू लागले आनंदे. शिष्य म्हणे सद्गुरुनाथा कोणते तीर्थ येईल आता? तया तीर्थाचा सखल गाथा वर्णून मज सांगा हो. सिद्ध म्हणती हासून पुढील तीर्थ पुण्य पावन श्रीशैल्य मल्लिकार्जुन पाहण्या जाऊ सत्वर. प्रसिद्ध क्षेत्र मल्लिकार्जुन नांदती तेथे उमारमन. त्याचे घेऊनी दर्शन पुनीत होऊ दोघेही. ऐसे मार्गी करता गमन शिकविती अगाध ज्ञान. वेदांत चर्चे वाचून विषय दुसरा ना आवडे. पंचमाध्यायी निरुपम महाबळेश्वराचे केले जाण. सांगुनी विभूती महिमान मल्लिकार्जुना चालले. पुढील अध्यायी कथा सुरस जावयाचो सुधारस जाणावा तो सुधारस जीव शिवाशी समरस अध्याये पठणे होईल. रुद्राक्ष महिमा अपार त्यावरी संजीवनीचा भर. षष्ठोध्यायी कथा सुंदर येईल श्रोते ऐका हो. सिद्धचरित्र सारा अमृत सेवन करी भाविक भक्त. महाबळेश्वर भस्मव्रत पंचम अध्याय गोड हा. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.